Siddhesh Rane video ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूरला. तर देवदर्शन निघालो मी आणि मम्मी. तर आता इथून आम्ही जातोय ट्रेनला आणि कमी खर्चात ही ट्रिप कशी होईल बघतोय, म्हणून तुम्हाला पण तो एक्सपिरियन्स भेटेल आणि अनुभव भेटेल, तुम्हाला पण समजेल जर तुम्हाला जायचं असेल तर त्या त्या साईडला. तर चला ही व्हिडिओ स्टार्ट करूया आणि पुढचं तुम्हाला समजेलच. चला let's go. तर रिक्षा भेटले, रिक्षा बसलोय. तर आता घरापासून शेअरिंग ऑटो आले स्टेशनपर्यंत. तर वीस वीस रुपये दोघांनी झाले, म्हणजे माझी वीस आणि मम्मीची वीस, चाळीस रुपये पहिले कटिंग. आता रेल्वे तिकीट ऑलरेडी मी काढलेलं आहे, तर ते मला पडलं दीडशे रुपयाला, जे कोल्हापूर टू सोलापूर आहे. ऑनलाईन बुकिंग आहे त्यामुळे रिझर्वेशन केल्यामुळे. नॉर्मल जनरलला जाणार असेल तर जनरलचं मे बी ऐंशी रुपयाच्या आसपास आहे तिकीट, कारण की जनरलला गर्दी असेल म्हणून मी रिझर्वेशन केलं सिटिंगचं. तर तिथे तीनशे रुपये कट झाले. आता ऑलरेडी ट्रेन आमची लागलेली आहे इथे, जी आहे कोल्हापूर कळबुर्गी. कळबुर्गी म्हणजे कर्नाटकात. सो चला, मला वाटलं तर गर्दी असेल, तर गर्दी काहीच नाही ट्रेनला. म्हणजे लास्ट टाइम जेव्हा मी आलो होतो गेल्या वेळी तर तेव्हा फुल गर्दी होती. आता पूर्ण सीट अजून मोकळं आहे, अजून तर कोण आलेलं नाही. बघा पुढं कोण येत असेल, मिरजी आसपास चढते चढतील ना चढतील. आता बरोबर सव्वा झाले आणि ट्रेन कोल्हापूर निघाली तीनच्या आसपास, म्हणजे सव्वा बरोबर तीनला निघाली. इथे पोचायला सव्वा एक तास लागला आणि इथून आता इंजिन तिकडे होतं, तेच आता इंजिन इकडे साईडला गेलं, कारण इकडून ट्रेन जाईल डायरेक्ट सोलापूरला. तर अजून अर्धा तास तर लागेल. इथे थांबतो जरा, बाहेर फिरतो, मग आज जातो. आत्ता बरोबर पावणे सात वाजलेत आणि बरोबर आता ट्रेन पोहोचली आहे पंढरपुरात. पंढरपूर प्लॅटफॉर्मला थांबले आणि पाच मिनिटात निघेल. पावणे नऊचं टायमिंग आहे सोलापूरचा. बघूया जर लवकर पोहोचली तर ठीकच आहे.
तर बरोबर पावणे नऊला <clears throat> train पोचली आणि आता इथून मी आता बसची वाट बघतोय. बस कुठे आहे पुढे बघतो. मेन रोड आहे हाच हायवे, तर पुढे जाऊन बघतो बस भेटते का. इथून साधारणतः चाळीस किलोमीटर म्हणजे एक तास लागेल इथून परत बसने. बस बघूया आता. तर इथे ना आता ॲटो गेले इथून आता बस स्टँडला सोलापूरचा. सो तिथून बस बघू, बस भेटेल इथून. लास्ट टाइम पण आलो तर बस तिथून भेटली होती मला. तर रिक्षातून उतरलो आणि बरोबर इथं स्टेशनवरून घेतले शेअरिंगचे वीस रुपये, म्हणजे झाले चाळीस रुपये कट इथे. सो आता बस स्टँडला आलो आहे, इथून जातो मी आता बघतो बस तुळजापूरला कुठल्या आहे ती. तर आता बरोबर शिवशाही गाडी गावली आहे आणि शिवशाहीला तिकीट आहे एकशे पाच रुपये, दोघांचे मिळून एकशे साठ रुपये झाले. म्हणजे मम्मीचे हाफ तिकीट लेडीज असल्यामुळे. आणि नॉर्मल गाडी असेल तर नॉर्मल गाडी सत्तर रुपये तिकीट आहे, फुल तिकीट. लेडीज असेल तर हाफ तिकीट कंपल्सरी. तर आरामात जातोय आता, जाऊन दे तीस रुपये एक्स्ट्रा गेले तर जाऊन दे, पण निवांत जातोय. आता डायरेक्ट तुळजापूर. तर आत्ता पोचलोय मी तुळजापुरात. आत्ता जस्ट गाडी पोचली मागे. तर वाजले बरोबर सव्वा दहा, सव्वा नऊ वाजता आम्ही तिथून गाडी पकडली. एक तास लागला, चाळीस किलोमीटर अंतर आहेच. सो आता इथून आमचं बुकिंग आहे, म्हणजे पुजारी आहे तिथले इथले गावातले. सो त्यांच्याकडे बुकिंग केलं आहे. सो आता त्यांना फोन करतो, तिकडे जातोय आम्ही आता. तर मंदिराकडे जायच्या आधीच रात्रीची पेटपूजा म्हणजेच जेवणा साहित्य म्हणजे भात तेन घेतलं सगळं, भाजी ते. आणि स्टँडच्या जर पुढे चालू झाले तिथं हॉटेल्स आहेत, तर रूमवर जाऊन खाणार आम्ही. पार्सल घेतलं आहे. तर ह्याचे झाले बरोबर माझे तीनशे वीस रुपये. त्या दोघांचं जेवण आहे, भाजी आहे, राईस आहे आणि रोटी देणार आहे. तर इथे आता ते रूमवर डायरेक्ट जे बुकिंग आम्ही केलेलं आहे. फायनली समोर दिसतंय ते मंदिर, मेन कमान इथली. तर आज आता दर्शन बंद झालं आहे. सो आमचं बुकिंग ज्यांच्याकडे आहे ते पुजारी आहे तिथे. सो आता इथून रूमवर जातोय, जरा जेवतो, सकाळी उठून मग दर्शनाला जाणार आम्ही. तर आम्ही आता भक्तिनिवास आहे जे पुजाऱ्याचंच घर आहे आमच्या, म्हणजे पुजारी बघितलं त्यांचं घर, तर तिथे रूम आहे. तर त्याला आम्ही चारशे ते पाचशे रुपये दिले. मंदिराच्या आसपास भरपूर भक्तिनिवास आहेत. तर साधारणतः चारशेपासून रेंज चालू होते. जसं तुम्ही चांगलं चांगलं बघत जाल, जवळ बघत जाल तर हजारच्या आसपास, तर रूमच्या हजार रुपयाच्या आसपास, चारशे ते हजार रुपयाच्या आसपास रेंट आहे. तर आम्हाला हे पडलं आहे चारशे रुपयाला. तर आत्ता वाजले अकरा. सो पेटपूजा करतो, भेटू सकाळी लवकर, कारण सकाळी लवकर उठायचं दर्शनासाठी. तो चला. आत्ता वाजलेत बरोबर पाच, चार वाजता उठलोय. थोडं लेट झालं गरम पाण्यामुळे. आता गर्दी पण पूजालाच फोन आला होता गर्दी झाली म्हणून. सो इथून आवरून आता लगेच जातोय आम्ही खाली मंदिराजवळ. तर चला जाऊयात.
तर आम्ही आता रांगेत आलोय. थर्ड फ्लोअर थ्री लाईन भरलेली असते. मी लवकर आलोय, सो गर्दी कमी आहे, पटापट दर्शन होईल माहिती आहे. पूर्ण मोकळं दिसते. हे सेम असं तीन फ्लोअर आहे, जसं खाली जाईल तसं परत हे दिसते. वरती पण फ्लोअर आहे, खाली पण फ्लोअर आहे. गर्दीच्या टाइमला तिन्ही फ्लोअरवरती पूर्ण बिल्डिंग भरलेली असते. तो नशीब आज गर्दी नाही आहे जास्त तरी. तर आमचं दर्शन घेऊन झालंय. दर्शन म्हणजे आमचं भटजींकडे असल्यामुळे भटजी ओळखी ओळखीचे होते, तर त्यांच्या ओळखीने आम्हाला लवकर दर्शन झालं. आम्ही साडेसहा लास्ट टाइम जेव्हा आलो होतो मी अं, सात सहाला आम्ही साडेसहाला रांगेत लागलो होतो, त्यामुळे दहा दहा दर्शन झालं, फक्त दर्शन झालं, मुखदर्शन. सो भटजींच्या असं त्यांच्या ओळखीनुसार आम्ही त्यांना दिलं होतं. त्यात आमचा अभिषेक पण होता आणि ओटी ओटी पण द्यायची होती देवीची. तर त्यांनी अकराशे रुपये घेतले त्यात ओटीचे आणि ते. तर आम्ही आलो होतो साडेसहाला आणि बरोबर साडेसात वाजले, म्हणजे एक तासात आमचं दर्शन कंप्लीट झालं टोटली. तर आता इथून नाश्ता करतोय, थोडा जाऊन बसतो पहिला बाहेर. आता इथं आलोय अन्नपूर्णा देवीचं मंदिर जे आहे तर ते पाय पडा. ते मंदिराबरोबर मंदिराच्या बॅक साईडला गेट आहे, तिथून खाल्यानंतर मग ज्या डाव्या साईडला कुठे पण विचारलं तर सांगते अन्नपूर्णा देवीचं मंदिर. तर तिथून दर्शन घेऊन जाऊन वरती जाऊन बसतो थोडा वेळ. नंतर मग नाश्ता करून आम्ही निघतोय एक नऊच्या आसपास, नऊ साडे नऊच्या आसपास पुढे अक्कलकोटला. तर तिथून परत मग आम्हाला परत जायचं पंढरपूरला. तर चला पुढे पुढच्या वाटेला. आता आम्ही बसलोय इथे निवांत जरासं दर्शन घेऊन बसलोय. तर जे अकराशे रुपये दर्शन आहे ते मी ऍड करत नाही, कारण ते वैयक्तिक अभिषेकच आहे. जर तुम्ही आलाय तर डायरेक्ट दर्शन घेऊ शकता लाईनीतून. लवकर लवकर दर्शन घ्याल बघा, लवकर लवकर लाईनीत जाल बघा, कारण की लेट आला तर गर्दी भेटेल तुम्हाला. तर थोडा वेळ बसतो आणि नाश्ता करून पुढे निघतो आम्ही.
तर स्टेशन आलं तर स्टेशनला गाडी बघितलं तर डायरेक्ट इथून तुळजापूरवरून गाडी नाही अक्कलकोटला, इथून डायरेक्ट सोलापूर आणि सोलापुरातनं मग अं, अक्कलकोट. सो ही मागची गाडी आहे, ती भेटली डायरेक्ट. म्हणजे छोट्या गाडी ते लागले असेल कंपल्सरी. साधारणतः दीडशे रुपये तिकीट पर पर्सन आहे इथून, म्हणजे डायरेक्ट सोलापूरला, सॉरी ती डायरेक्ट जातात अक्कलकोटला. एक दीड तासाचा रूट आहे, मधनं घालतात त्या गाड्या. त्या फिरून जाण्यापेक्षा यंदा इथे लागले मला तीनशे रुपये दोघांचे. तर चला जाऊया. आम्ही आलो बरोबर आता अक्कलकोटमध्ये. अक्कलकोटला आम्ही तर नशीब आम्हाला त्यांनी डायरेक्ट मंदिराजवळ सोडले. जर तुम्ही बस वगैरे नाही आला तर बस स्टँडपासून एक मंदिरापर्यंत यायला वीस रुपये शेअरिंग ऑटो घेतात. त्यांचे आता वीस वीस रुपये ते सेवा झाले वाचले, कारण की आम्ही डायरेक्ट तुळजापूरून अक्कलकोट गाडी घेतली. शेअरिंग टॅक्सी जी आहे तिथे असतात बस स्टँडच्या बाजूला. दीडशे रुपये घेतले त्यांनी पर पर्सन. तर ठीक आहे, आता डायरेक्ट दर्शन घेऊया, मग इथून बघूया पुढचा वाटचाल कशी होते ती. गेल्या वेळी एवढी गर्दी नव्हती, पण यावेळी लाईन लागली पूर्ण. आता लाईन लागली ऑलरेडी. तर दर्शन आम्ही लाईनीतच घेतोय. चला जा लाईनीत.
तर आम्ही आता दर्शन करून बाहेर पडलोय. दर्शन लवकर झालं, गर्दी होती पण दर्शन लवकर झालंय. सो आता इथून आता आम्ही डायरेक्ट महाप्रसाद खायला अन्नछत्रामध्ये मी आणि मम्मी. तर आता जाऊन भुका पण लागल्यात. आता ही सगळी म- अन्नछत्रासाठी उभं आहे, म्हणजे महाप्रसादासाठी उभं आहे. गर्दी तर भरपूर आहे. तर आता आम्ही बरोबर दर्शन घेऊन बाहेर पडलो. इथून डायरेक्ट आम्ही आता आता अक्कलकोट बस स्टँडला. इथून आता शेअरिंग ऑटो करायला लागेल, जी घेईल maybe वीस रुपयाच्या आसपास. सो तिथून सोलापूर. तर आम्ही बॅग ठेवली होती इथं लॉकर रूमला. तिथे एका बॅगला त्यांनी, म्हणजे मागची पाठी बॅग आहे, त्या बॅगेला घेतले त्यांनी वीस रुपये. बॅग ठेवून आम्ही फिरलो, दर्शन घेतलं. आता इथून जाऊया डायरेक्ट अक्कलकोट बस स्टँडला. चला आता बघ. ते इथे ऑटोला घेतले वीस रुपये शेअरिंगचे, म्हणजे एकाचे वीस रुपये, म- मम्मीचे आणि माझे चाळीस रुपये झाले. इथून बस स्टॉपला जायचा. आता आलो पण बस स्टँडला. तिथून डायरेक्ट आता सोलापूरची गाडी बघायची. स्वारगेट सोलापूर लागले, पण गाडी फुल ऑलरेडी. अशी बस भेटली डायरेक्ट पंढरपूरची. मला वाटलं सोलापूरला जायला लागेल, सोलापूरातून पंढरपूर जायला लागेल, तर डायरेक्ट पंढरपूर बस भेटली. वाजला दीड, साधारणतः तीन वाजतील, तीन पण नाही, चारच्या आसपास वाजून जातील जायला. दोन तास तर लागतील, दोन अडीच तास. तर आता बघूया तिकीट किती आहे इथलं. आता बरोबर आम्ही सोलापूर पोहोचलोय आणि अक्कलकोट ते पंढरपूर तिकीट आहे एकशे साठ पासष्ट रुपये. सिंगल तिकीट, लेडीज असेल तर हाफ तिकीट आहे, एकाचं एकशे पासष्ट रुपये. तर इथं एकशे पासष्ट रुपये. तर फायनली पंढरपूरला पोहोचलो स्टँडला. आता इथून जातोय आम्ही डायरेक्ट मंदिरापाशी. मंदिरापाशी झाला आता स्टँडपासनं शेअरिंग रिक्षा आहेत. सो आता ते बघूया किती येतात. मे बी तेवढंच वीस रुपये, सगळीकडे तेवढंच वीस रुपये चालू आहे. तर इथून वीस रुपये, जास्त अंतर नाही आहे, दोन किलोमीटरचं अंतर आहे स्टँडपासनं मंदिर. तर मंदिरावर जाऊन रूम बघतो, कारण की आज रात्री इथे थांबणार आहे. सो आता मंदिरावर जायचं. मी आता आलोय पंढरपुरात आणि आगरी कोळी समाजाची रूम घेतली. ती रूम पडली मला चारशे रुपयाला. सुवर्ण नदी दिसते समोर आणि या रूम रूम मध्ये एक बेड आहे सेपरेट, दोन गाद्या दिल्यात, उशा आहेत आणि बेसिन आणि कमोडवाला बाथरूम. रूम असे डिसेंट आहेत, चारशे रुपये भाडं आहे. सो ठीक आहे, ओके. तर आता वरून फ्रेश होऊन बाहेर पडलोय मी, मंदिरात जातोय दर्शन घ्यायला. गर्दी नाही, जराशी कमी दिसते गर्दी आज. तर मम्मी बोलते की आज दर्शन घेऊन बसूया, कारण उद्या जरा लवकर आवरून जाता येईल, कारण की नऊ साडेनऊला चेकआउट आहे. तर आत्ता बरोबर वाजले दहा, सव्वा दहा वाजलेत आणि आम्ही सहाला दर्शनाला गेलो होतो. चार तास झाले आम्हाला दर्शनाला. स्वतः भूक पण लागले, स्वतः काय ते खाऊन घेतो, बघतो आता खायला काय भेटतंय, कारण की भरपूर दुकान सगळी बंद झालेत. सो बघूया आता काय खायला भेटतंय. तर झुणका भाकरी भेटली, वीस रुपये झुणका भाकरी. त्यात एक भाकरी आणि झुणका मी खाताना दोन खाल्ल्या, म्हणजे आमचं बिल झाला ऐंशी रुपये दोघांचं, मम्मीचा आणि माझा, म्हणजे एकाचे चाळीस रुपये. तर आता इथून जातो आहे डायरेक्ट झोपायला, कारण की ऑलरेडी लेट झाले. सकाळी लवकर उठून आम्हाला चंद्रभागेला जायचं दर्शनासाठी. सो आता इथून जातो रूमवर. तर आता आले रूमवर आणि दर्शन चांगलं झालं. आणि आत न्यायला मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मोबाईल मी लॉकरला बाहेर ठेवला होता. सो बा बाकीचं काही शूटिंग घ्यायलाच गावलं नाही, जे रांगेतलं असेल किंवा मंदिरा आसपासचं. सो उद्या परत जाणार आहे लवकर उठून चंद्रभागेमध्ये स्नान करून परत मंदिरात जाणार आहे. त्या टायमिंगला मग बाकीचं शूटिंग दाखवतो तुम्हाला मंदिराचं. सो चला, गुड नाईट. आजची दुसरी रात्र स्टेची, बाय.
तर गुड मॉर्निंग, सकाळची सुंदर अशी सकाळ. चंद्रभागाच्या काठावरती सूर्य पण उगवला मस्तपैकी. आता बरोबर सात वाजलेत आणि सकाळ सकाळ चंद्रभागेचं आणि सूर्याचं दर्शन झालं मस्तपैकी. लोक आंघोळ करतायत, स्नान करतायत सकाळची.
तरी लवकर उठून आम्ही आंघोळ करून घेतली चंद्रभागेत. पाणी थोडं गार पण थंड आहे थोडंसं, म्हणजे आधी एवढं वाटत नाही, पण पहिला पहिला थंडी सकाळ असल्यामुळे जरा थंड वाटतं. लोकांची अजून आंघोळ झाली, लोक अजून येत आहेत. सो आवरून मी परत खाली आलोय, कारण मोबाईल ठेवला होता रूमवर. सो चंद्रभागेचं दर्शन.
तर बरोबर आता नाश्ता करून बाहेर पडलोय. नाश्ता झालेला आमचे ऐंशी रुपये. त्यात इडली सांबार आणि उडीदवडा घेतला होता आम्ही. सो आता इथून आता डायरेक्ट स्टेशनला, कारण की वाजले साडेनऊ आणि आमची गाडी ट्रेन आहे बरोबर साडेदहाची. तर रूमवर जातो, चेकआउट करतो, तिथून जातो डायरेक्ट स्टेशनला. शेअरिंग ॲटो भेटले जे शा मंदिरापासून स्टेशनपर्यंत वीस रुपये आहे शेअरिंग ॲटोला. सो आता आम्ही निघालो आहे स्टेशनला. तर ट्रेन आली फायनली आणि ट्रेनचं तिकीट रिझर्वेशन मला बसलं आहे पंच्याण्णव रुपयाला सिंगल सीट. जर डायरेक्ट तिकीट काढलं तर साधारणतः ते सत्तर साठ रुपये आसपास आहे, जे पंढरपूरपासून कोल्हापूर आहे. तो आताच ट्रेन आली, जर लेट आली पंधरा मिनटं. फायनली आलो मी कोल्हापुरात माझ्या घरी. अं, तर ही ट्रिप जी झाली तीन दिवसाची, तीन दिवस दोन रात्रीची, ज्यात आता तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर तीन स्टॉप केले. त्यात अं, पंधराशे रुपये टोटल खर्च एकट्याला आला. तर पंधराशे रुपये ती ट्रिप झाली माझी. तर तुम्हाला जर जायचं असेल तर सोलापूरमध्येच हे ठिकाण आहे, ज्यात तुम्हाला पंढरपूर, अक्कलकोट आणि अं, तुळजापूर तिन्ही स्पॉट जवळ पडतील. सेंटर पॉईंट आहे तो सोलापूर. सो तुम्ही येणार तर सोलापूरपासून सगळ्या तुम्हाला स्पॉट होतील. प्रत्येक स्टेशनपासून गाडी आहेत अक्कलकोटला जायला, सोलापूरला जातील. सो पंढरपूरपासून पण ट्रेन आहे, तर तुम्ही जाणार असाल तर नक्की जाऊ शकता. तर ही व्हिडिओ इथं स्टॉप करूया, भेटूया तर नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय.